नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला लहान मुलं किंवा वयस्कर लोकांसाठी रेसिपी बनवायची. त्यासाठी मी हा कुकर घेतला आहे. त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घातले आणि कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला हळद टाकायची आहे, 1 चमचा भरून धने पावडर, 1 चमचा भरून घरचा मसाला टाका किंवा लाल तिखट टाकलं तरीही चालेल. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि साधारण पाव किलो मी इथं बोनलेस चिकन घातलेलं आहे. आता चिकन आपल्याला छानपैकी कांदा आणि मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्या तुम्ही ते छानपैकी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा भरून मीठ टाकूया. पहा तुम्ही, चिकन छान परतलं गेलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला 1 ग्लास भरून त्याच्यात पाणी टाका आणि आपल्याला कुकरच्या आता 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं चिकन छानपैकी शिजून होईल. आता शिजल्यानंतर पाहू शकता तुम्ही, मी त्याच्यामध्ये झाकण उघडले आणि त्याच्यामध्ये 1 पॅकेट बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता इथं मऊसूद भात बनवायचा आहे, त्यामुळे मी इंद्रायणीचा तांदूळ वापरलेला आहे इथं, त्यामुळे भात आपला मऊ होईल छानपैकी. आता पाणी तुम्ही ॲडजस्ट करा, मऊ भात करायचा आहे म्हणून मी त्याच्यात अजून थोडं पाणी टाकते. मीठ लागलं तर तुम्ही मीठसुद्धा इथं अजून ॲडजस्ट करू शकता. आता एक शिट्टी झाल्यानंतर 5 मिनटं गॅस बारीक करून ठेवा, तुमचा भात एकदम रेडी होऊन जाईल. पहा, कुकर गार झाल्यावर मी उघडले, एकदम आपला भात रेडी आहे. त्याच्यात सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि मस्ट म्हणजे तूप टाकायचे. 2 चमचे तूप याच्यामध्ये टाका आणि भात मिक्स करून सर्व करा. ही रेसिपी अगदी सोपी, वयस्कर लोकांसाठी आणि लहान मुलांसाठी एकदम उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. चविष्टसुद्धा लागतेच. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.